नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शालिनी प्रवीण सुतार हे कुटुंब आहे. त्यांना 11 वर्षांनंतर मुलगा झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपलं नाव, पत्ता सांगा सुरुवातीला.
नमस्कार, माझं नाव प्रवीण सुतार, राहणारे औरंगाबाद नंदनवन कॉलनी. आम्ही शिंदे सरांचा दवाखान्यामध्ये म्हणजे रेफरन्सने चालू तसं.
अच्छा, तुम्हाला
तसं आम्हाला म्हणजे बरेचसे दवाखाने करून आम्ही थकलो होतो की उपचार घेतले बऱ्याच ठिकाणी, पण यश येत नव्हतं.
ठीक,
मग आम्हाला एका रेफरन्सने कळालं की इथे उपचार चांगले होतात. Dr. Yogesh Shinde दवाखाना आहे मी अँड मम्मी म्हणून बीड बायपासला, तिथे तुम्ही जा, तुम्हाला चांगलं मार्गदर्शन भेटेल म्हणून आम्हाला असा सल्ला देण्यात आला होता.
बरोबर आहे.
तर आम्ही इकडे त्या विश्वासाने आम्ही आलो आणि इकडे येऊन आम्ही सरांना भेटलो.
त्या विश्वासाने तुम्ही आलात.
आम्हाला म्हणजे योग्य मार्गदर्शन भेटलं.
बरोबर.
सर, तसं तर आम्ही होप सोडलेच होते की 11 वर्षानंतर आम्हाला हा एज फॅक्टर होता, प्लस थोडस थायरॉइड होता मिसेसला, तर त्याच्यामुळे थोडस आम्ही हिंमत हारल्यासारखेच झालो.
हो, एज फॅक्टर होता, एज फॅक्टर होता, थायरॉइड, बरोबर. म्हणजे कॉम्प्लिकेशन होते तरीही आपलं यश आलं,
बरोबर. तरी आम्ही मग सरांना भेटलो. सरांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला आमच्या उपचार पद्धतीने नक्कीच यश येईल, तुम्ही होप सोडू नका.
धीर दिला,
मग सरांच्या मार्गदर्शनाने आम्ही सुरुवात केली ट्रीटमेंटला आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये आम्हाला यश आलं.
यश आलं प्रयत्नात.
त्याबद्दल आम्ही म्हणजे सरांचे खूप आभारी आहे.
सर
आणि मी अँड मम्मी हॉस्पिटलचे म्हणजे योगेश शिंदे सर झाले आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ झाला, हे एवढे कॉपरेटिव्ह आहेत, सगळे कॉपरेट करतात आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
सर तुम्हाला कसं वाटलं 11 वर्षांनी तुम्ही बाबा झाले, तुम्हाला पहिली प्रतिक्रिया कशी होती, कसं वाटलं तुम्हाला?
म्हणजे 11 वर्षानंतर आम्ही दोघेही आई वडील झालो याचा आम्हाला खूप म्हणजे आनंद झाला. आम्हाला म्हणजे या शब्दात आम्ही व्यक्त करू शकत नाही.
ताई, तुम्हाला कसं वाटलं 11 वर्षांनी तुम्ही आई झालात, कसं वाटलं?
पहिले तर माझे जेव्हा एक्सपिरियन्स असे होते की डॉक्टर म्हणायचे तुम्हाला एक तर एज फॅक्टर आहे आणि प्लस की तुम्हाला थायरॉइड सुद्धा आहे, हायपोथायरॉइड आहे आणि आता राहणं आपण असं इम्पॉसिबल असल्यासारखं, हा इम्पॉसिबल असल्यासारखंच आहे.
बरोबर आहे. हो, म्हणजे सर्वजण निगेटिव्ह सांगत होते सर्वजण.
मी असं होप सोडले, पण सर म्हटले की तुम्ही आशा सोडू नका, मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल, तुम्ही फक्त ते फॉलो करा आणि त्यानुसार मी केलं तर मला बरोबर आई
बरोबर, ट्रीटमेंट आता पूर्ण आनंदी आनंदी आहे कुटुंब.
होण्याचा चान्स मिळाला. आणि मी सरांना म्हणजे शब्दात सुद्धा असं thank you म्हटलं तर तेही कमी पडून जाईल. मग.
मॅडम, तुम्ही काय सांगता?
खरोखर आहे ना. बघा आता हे सुद्धा पेशंट असेच होते की त्यांनी होप सोडली होती. 11 वर्षानंतर त्यांनी मी अँड मम्मी हॉस्पिटलशी भेट घालून Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घेतली आणि त्यांनी सरांचं ऐकून व्यवस्थित ती ट्रीटमेंट सुरू केली आणि आज त्यांना पुत्र प्राप्त झालेला आहे. आज त्यांना मी डिस्चार्जही करतो, कारण पेशंटचं ओव्हरवेट असतानाही, एज फॅक्टर असतानाही आणि थायरॉइड, रक्तामध्ये थायरॉइडही असतानाही सरांनी ही रिस्क घेऊन व्यवस्थितपणे त्यांना ट्रीटमेंट दिली आणि त्यांचं आज दोघांनाही आई वडील बनवलं आहे. ते खूपच आनंदात आहेत. आम्ही आज त्यांना डिस्चार्जही करतोय. कुठेही त्यांना काही प्रॉब्लेम्स आलेला नाहीये पेशंटला. बरोबर आहे ना ताई?
हो.
ठीक आहे. ताई,
हॅपी आहात?
हो हो, खूप
शेवटी थोडं सरांचे आभार.
सरांचे किती आभार मानले तरी कमीच आहे, कारण सरांनी जे माझ्यासाठी केलंय, 11 वर्षानंतरचा जो मला आई होण्याचा जो आनंद दिलेला आहे, तर तो मला कुठल्याच डॉक्टरकडनं मिळाला नाही.
बरोबर.
आणि सरांना मी किती जरी म्हणजे असं म्हणतात ना की एक शब्दांमध्ये पाय धुवून पाणी पिलं तरी सुद्धा आपल्याला त्या माणसाचं उपकार ऋण फेडता येत नाही, तशी अवस्था माझी झालेली आहे आता, की सरांमुळे मी सेकंड टाइम आई झाले.
बरोबर. ठीक.
आणि त्यातल्या त्यात सरांचं म्हणजे आई झाल्यानंतर पण मी आता जेव्हा इमोशनल झाले की माझ्या बाळाचं पण थायरॉइडची टेस्ट मध्ये, तर सरांनी तेव्हा सुद्धा म्हटले की ताण घेऊ नका, त्याचं सुद्धा सगळं व्यवस्थित होईल म्हणून.
बरोबर.
आणि मी सरांची खूप खूप आभारी आहे.
ठीक.
आणि याच्यानंतर मी माझे जे आपण मैत्रिणी असतील किंवा रिलेटिव्ह असतील की मी त्यांना सुद्धा हेच सजेस्ट करेल की तुम्ही सरांशिवाय दुसरीकडे जाऊच नका.
मग दुसरं नाही सांगताल तुम्ही? बरोबर. खूप चांगली. ठीक.
सर त्यांना योग्य मार्गदर्शन करतील आणि मी केलंही आहे तसं.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.